क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात press media live.
तिन्ही शहरातील महाविकासच्या उमेदवारांशी माझा काही संबंध नाही, गणपतराव पाटलांचे धक्कादायक विधान, तालुक्यात खळबळ. गणपतराव पाटलांच्या धक्कादायक राजकारणाची तालुक्यात तुफान चर्चा. शिरोळच्या दत्त कारखान्याचे सर्वेसर्वा गणपतराव पाटील कोणत्या वेळी कोणता निर्णय घेतील याची कुणालाच खात्री नाही. त्यांनी दत्त कारखान्याच्या कामगारांना निवडणुकीत भाग न घेण्याचे आदेश दिले होते. काल त्यांनी अर्ज माघारी नंतर आपल्या उमेदवारांना मी तुमच्या सोबत नाही, तुमचे तुम्ही बघा म्हणत हात वर केल्यामुळे आपल्याच उमेदवारांना आपणच पाडायचे असे गणपतराव पाटलांचे काही ठरले आहे का, असा सवाल काल जयसिंगपूर शिरोळ कुरुंदवाडातून विचारला जात आहे. काल गणपतराव पाटील यांना पत्रकारांनी या निवडणुकीत तुमची काय भूमिका असा सवाल विचारला. त्यावेळी ते म्हणाले, शिरोळात पृथ्वीराज यादव यांच्याकडे सगळे आहे. जयसिंगपुरात अशोक कोळेकर आणि कुरुंदवाडात बंटींनी केलंय. माझं तसं या निवडणुकीशी फारसा काही संबंध नाही. त्यांच्या या वक्तव्यामुळे तालुक्यात खळबळ उडाली असून निवडणुकीला सुरुवात होण्यापूर्वीच महाविकास आघाडीच्या मुख्य नेत्यानेच उमेदवारांचा पाठिंबा काढून घेतल्यामुळे आता महाविकास आघाडीचे नेतेपद नेमके कोण सांभाळणार याची तुफान चर्चा तालुक्यात सुरू आहे. तालुक्यात जयसिंगपुरात 2 पॅनेल तर शिरोळ कुरुंदवाड 3 पॅनेल नगरपालिकेच्या निवडणूक लढवत आहेत. यातील महाविकास आघाडीच्या पॅनेलच्या मागे गणपतराव पाटील व राजू शेट्टींची ताकद आहे हे सर्वांनाच माहीत आहे. मात्र तरीही काल पत्रकारांच्या प्रश्नांवर उत्तर देताना गणपतराव पाटील यांनी या निवडणुकीत मी कोणत्याही उमेदवाराच्या सोबत नाही, मी कोणत्याही उमेदवाराला निवडून आणण्याचे आवाहन जनतेला करणार नाही किंवा मी कुणाच्याच विरोधात प्रचार करणार नाही असे काही गणपतराव पाटील यांचे ठरले आहे का हे पाहावे लागेल.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.